फुलाची कंठे जळकी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा, निरे जट शोभत वरा, रुंझुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर सुरवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपारी सेना, संकष्टी पावावे देवाई रक्षावे सुरवर वंदना. जय जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, चरणी आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन भवे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal Dental Clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.